प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा GR या ठिकाणी आज 4 ऑक्टोबर 2024ला प्रसिद्ध झालेला आहे. यानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR आहे. आता ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला आहेत या महिलांना देखील हे 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत मिळणार आहे. तर आपण थोडक्यात या ठिकाणी तो GR जाणून घेऊया. पहा, प्रस्तावना आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबातील वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय वाचा क्रमांक 1 मधील शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येत आहे. दिनांक 30/7/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित केली आहे. तसेच वाचा क्रमांक 2 शासन निर्णय शुद्धीपत्रक 4/9/2024 अन्वये काही तरतुदी सुधारित करण्यात आल्या आहेत. तथापि माननीय मंत्रिमंडळाच्या 23/9/2024 रोजीच्या बैठकीत पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडरची जोडणी ही कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. पहा, आता या ठिकाणी जे कुटुंबातील गॅसधारक आहेत ते गॅसधारकांचं जे गॅस आहे तो पुरुषांच्या नावावर असल्यामुळे हे जी योजना आहे ती योजनेचा लाभ घेण्यात अडचण निर्माण होत आहे. यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलेच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. सबब आणि त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, त्यानुसार या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. तर काय सुधारणा आहे? तर दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल, त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी दिनांक 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकेनुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतरित केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतील, अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील ज्या महिला आहेत त्या ज्या महिलांना या ठिकाणी त्यांच्या नावावर गॅस नाहीये परंतु त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, अशा महिलांनी आपले जे गॅस आहे तो गॅस आपला आपल्या नावावरती ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तो गॅस आपल्या नावावरती ट्रान्सफर कराल, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या त्या सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी वार्षिक 3 गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण GR Maharashtra शासनाने या ठिकाणी काढलेला आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत आनंदाची आणि त्यांना एक खुश करण्याचा हा शासनाचा निर्णय या ठिकाणी 4 ऑक्टोबर 2024ला झालेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.